नमस्कार, Asha bag collectionमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण गुढी वस्त्र कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 38 इंचाचा साडीचा काठ घेतलेला आहे, म्हणजे 1 मीटर कापड. साडीचा पन्ना आहे 43 इंचेस. दुसऱ्या बाजूच्या काठावर 17 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे दुसऱ्या लेअरसाठी आपल्याला एक कापड मिळेल. आता हे कट करून घेऊया. आता साडीचा हा एक मोठा भाग आणि एक छोटा भाग तयार झालेला आहे. काठाला डबल फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे चारी साईडने डबल फोल्ड करून शिलाई करायची आहे. आता घ्यायची आहे लेस. लेस ही ऑप्शनल आहे. दोन्ही काठ असे एकत्र जॉईन करायचे आहेत आणि वरच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे. दोन लेअर तयार झालेले आहेत. आता वरच्या साईडला 5 इंचाच्या अंतरावर मार्क करून घ्यायचा आहे, कारण इथे आपल्याला वरच्या साईडला प्लेट्स करून घ्यायचे आहे. मार्क केलेला कपडा असा उचलून लेसवर अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. मार्किंग केल्यामुळे प्रत्येक प्लेट्सचे अंतर हे सेमच येतं. तुम्ही अंदाजाने सुद्धा प्लेट्स काढू शकता.
अशा प्रकारे प्लेट्स काढून झाल्यानंतर वरच्या साईडला पिनअप करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला वरच्या साईडला शिलाई करायला सोपं जाईल. आता वरच्या साईडने आपण टोपी लावणार आहोत. त्यासाठी इथे मी माप घेतलं आहे 5 इंच, पण आपल्याला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. असे दोन पीस घ्यायचे आहेत, त्यातला एक पीस घेऊन वरच्या साईडने असं ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने दाब शिलाई द्यायची आहे. गुढीला बांधण्यासाठी दोरी इथे लावणार आहोत. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. आता दुसरा जो आपण कपडा कटिंग करून घेतलेला तो असा वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि तिन्ही साईडने शिलाई करून घ्यायची आहे. खालच्या साईडला शिलाई करायची नाही आहे, वरच्या तिन्ही साईडला शिलाई करायची आहे. तिन्ही साईडने शिलाई केल्यानंतर असं सरळ करून घ्यायचं आहे. कोने व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. गुढीची साडी किंवा गुढी वस्त्र बनवून तयार झालेलं आहे. गुढी वस्त्र आवडलं असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.